नमस्कार, पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणे सलगरी कालवड, सलगरी गायींचा कळप आहे. पाहू शकता हा एक सुंदर एकदम जबरदस्त दृश्य आहे. एकदम नाजूक चेहऱ्याची ठेवण, डोळे मोठे, कान बारीक, शिंगाला बारीक, कातन पातळ, शरीरालगत, एकदम सुंदर आखीव रेखीव जबरदस्त. आणि आपल्याला सांगोला बाजारात जे 5-7 गायी दिसतात पत्रा शेडमध्ये, सांगोल्यामध्ये फिरताना बाजारामध्ये मोकळे असतात, सेम तशी कालवड आहे. पाहू शकता कान, डोळे, नाक, शिंग, पाय, कातन, उंची खूप सुंदर आखीव रेखीव सांगोला बाजारातले दिसते.
हे आणि स्वामी कोंगोडी करा सलगरे.
पाहू शकता किती सुंदर आखीव रेखीव देखणे. सेम सांगोला बाजारात जसे 5-7 गायी फिरतात किंवा मी बरेचसे आपल्या देवस्थानच्या ठिकाणचे बरेचसे कळप दाखवले वेगवेगळ्या ठिकाणचे.
भरपूर त्या काल परवा जरा थोड्या हे झाल्या हो.
सेम जुन्या गायी जशा देवस्थानला सोडलेल्या आहेत तशा प्रकारची गाय पाहू शकता. पांढरे शुभ्र खिल्लार, सुंदर आखीव रेखीव देखील. हे कुठल्या लाईनचे आहे?
हे आपले ह्याच्यामध्येच की खिलारमध्येच, एकदम प्युअर खिलार.
कुठल्या वळूचे?
हे आपला त्यो तिकोंडीचा राजा होता का नाही, त्या बैलाची पैदाशी.
ती कोंडी राजाची पैदास
हा, तिकोंडी राजा.
तुमच्या गायला भरवला होता का सलगरीला?
हा, गायला भरवला होता. नाही.
ही आता कालवड आहे का गाब आहे?
कुठली?
ही कुठल्या वळूपासून गाब आहे?
आता गाभण आहे. आता ही रवी म्हैसाळकर.
रवी म्हैसाळकर
आणि चांगले काय काल परवा दोन हे झाले हो.
म्हणजे महेश झुंजारे यांचा वळू भरला काय
काही ते माहित नाही, पण इथं आमच्या इकडे भागात आलता सहज आणि कसं अशाकडला काय हे करत होता.
ते? हां हां हां. ह्या गाईचं नाव काय आहे?
कुठल्या?
ही आपल्या अलीकडचे कांती.
कांती. हा,
ही कुठल्या लाईनची?
ते आपल्या एकदम खिलार ह्याचे ते रमेश आवळेकर म्हणून पलीकडे तिकडे पूर्णाकडल्या साईडला बैल होता.
खिल्लार कुरनाथ रमेश सावळेकर,
हा, आवळेकर नाही, कांबळे.
कांबळे, रमेश कांबळे त्यांच्या वळूची
हा, रमेश कांबळे. हा, सावळ्या बैल होता, सावळ्या मोठा सावळ्या बैलाची बैल.
सावळ्या. पाहू शकता किती सुंदर आखीव रेखीव देखणे खिल्लार आहे.
राजू निंबाळकर, राजू निंबाळकर हिची आई म्हणजे
हां, हिची आई राजू निंबाळकरकडे होती.
हा, राजू निंबाळकरचा बेरिंग त्याच्या बैल ओळखपासून होती.
राजू निंबाळकरच्या.
या दोन, हा, या दोघी सख्या बहिणी बहिणी आहेत.
ह्या दोघी सख्या बहिणी बहिणी.
हा
आता ही गाब आहे का अलीकडची?
हा, गाभण आहे.
कुठल्या वळूपासून गाब आहे?
ते आता राजू निंबाळकर काळा तो बैल आता आहे.
राजू निंबाळकरांचा काळा म्हणजे कपिला भरलाय काय का मोरा?
हा, तो कपिल नाही, नाही काळा आहे.
काळा आहे कपिला.
हा,
सलगरीच आहे का तो खिल्लारमध्ये?
काळा खिलारमध्ये. हा,
आणि ती पाठीमागची ही मधली
मधली ते ढोले पिंटू नरोटे, पिंटू नरोटे.
पिंटू नरोटे.
हा.
कुठल्या गावचे?
इथले सलगरचे.
सलगरचे. त्यांचा कसला वळू भरलाय?
काळाच बरोबर.
काळा भरवलाय.
हा.
किती महिन्याची गाभ आहेत?
लई आता साधारण 4 महिने झाले.
4 महिने का?
हा. तिचं काल परवा वासरू ते बाकीचं पलीकडे तिचा व्हिडिओ घेतला ना, ते तिचं वासरू 1,31,000ला.
हां हां. ही कालवड कुठल्या वळूची आहे?
ती वासरू पिंटू माळी.
पिंटू माळे कोणत्या वळूचा आहे?
ते नाकोडा बैल इथला बघा, इथं आहे बघा.
वाकड्या नाकाचा.
हा, वाकडे
इथंच आहे का घर?
हा, इथं आहे. की ज्या कमी केलं.
आणि ही मोरकानी, ही मोरकानी कालवड कुठल्या वळूची?
हा. कुठली काळ्या?
ही काळी काळी मोरी.
ती काळी मोरी तो आमचा तो नाकोड्या बैलाचीच आहे. आमचा काळा बैल एक होता, नाकोडा बैल.
म्हणजे पिंटू माळीच्या वळूचीच आहे.
पिंटू माळ्या वळूचीच म्हणा पडतात, कारण पिंटू माळ्याच्या वळूची एक बैल से माझ्या तसाच जाता बैल.
हां हां हां. म्हणजे ही दोन्ही बी पिंटू माळींच्या वळूचीच आहेत म्हणायचं.
आमच्या बैल बैल होता, वळूतून मी पाळला होता पाय.
हां हां. आणि ते पलीकडची गवळी?
कुठली ती हिवर?
ही पलीकडची?
ती हे ढोले पिंटू.
ढोले पिंटू हे पिंटू नरोटे.
हा, नरोटे. हा.
त्यांच्या कुठल्या वळूची?
तो दुसरा काळाही वळू होता त्यांचा, दोन्ही पण.
काळा का?
हा, वर्ष होते.
वर्ष का?
आपल्या.
घरी ठेवली का?
सलगर बेंद्राला.
आणि ही छोटी कालवड होय?
कुठली?
ही छोटी कालवड फिरती ही?
छोटी कालवड ती हे शिवदास कोष्टी सलगरे.
शिवदात कोष्टी सलगरे.
त्या बैल आणला होता त्यांनी. त्या बैलाचा एक ब्लेडिंग तयार झालं इथं सलगरमध्ये.
हां.
तो माणूस पण इथं त्या ब्लेडिंग पासून ते हे तयार झालं.
तिची आई कोणती?
कुठली?
तिची त्या कालवडीची आई?
ती आई करडी.
ही करडी.
हा.
गाय दूध देते का?
गाय दूध नाही देत.
दूधच काढत नाही कुठल्याच गाईचे?
दुधाचं काय नाही चालत, फक्त वासरांसाठी.
पण कालवड चांगले आहे.
ते वासरू 1,31,000ला विकलं.
त्या पांढरीचं?
हा, ते बघा ह्या पांढऱ्या.
पांढरीचं कुठल्या वळूचं वासरू झालं तिला?
तिला पिंटू माळी.
पिंटू माळीच्या बारक्या बैलाचं.
हा, बारक्या बैलाच. हा, 1,31,000ला.
कुठे दिलं?
मन्या बैल पळणारा तो मालक आहे जवळकर आहे की नाही, त्याने घेतलेला आहे.
मन्या.
त्या मालकानेच.
मन्या बैल जवळेकरांच्या जवळेकरांनी घेतलं.
हा, रावसाहेब जवळकर. रावसाहेब जवळकर यांनी.
रावसाहेब जवळेकरांना हिजं दिलं, म्हणजे पिंटू माळी यांच्याच वळूचं होतं.
हा.
तसं गाय, ही गाय बी चांगली आहे तशी. ही गाय पण चांगली आहे आणि हिची कालवड पण ही बऱ्यापैकी चांगली आहे, कारण कासाचा झोळ भरपूर दिसतोय आताच कालवड लहान असून. आणि चारी सडामध्ये अंतर आहे. लहानपणीपासून जर सवय लावली तर दूध काढून देतील की?
हो हो, देतात देतात.
देणार ना दूध काढून?
देतात देतात.
कारण की कालवडीचं आता जर बघितलं ना, एखाद्या चांगल्या दुधाच्या वंशावळीच्या गत लाईनच्या कालवडीगत, म्हणजे सडामध्ये अंतर आहे,
चल ये सर मग.
कासाला वळ्या आहे त्या चांगले, म्हणजे लाईन आहे. आणि आई पण चांगली जुन्या खाणीतली, चांगली कातणीला चेहऱ्याला सुंदर आहे ना.
आई त्याची बघा हे पलीकडे.
ही ह्या पिलाची?
हा. नाही, ह्या पाळीची बघा ह्या.
ह्या पाडीची, ह्या मोठ्या पाडीची, म्हणजे ह्या पाडीची, म्हणजे ही मायलिकी आहे म्हणायचं.
हा, ह्या. हा, दोघी मिळाले.
पिंटू माळींचा ह्या पांढऱ्या गाईला भरला होता आणि त्याच्यापासून ही कालवड तयार झाली म्हणायचं.
त्यावर गाई गाभण हा गाई आता 5-6 महिने झाली गाभण.
पिंटू माळींचा मोठा भरला होता ना, नाक नाकवाकडा त्याची ही.
हा मोठा बैल. हा नाक वाकडा. पाडी 50,000 मागितले, सध्याला दिली नाही. तोच मालक जवळेकर भाऊसाहेब जवळेकर.
काय बट्टा वगैरे येतोय का ह्याला?
हा.
बट्टा वगैरे काय येतोय? भोवरा, गळ, चिपी किंवा सुळी वगैरे तसलं काय? सांगा, नाव सांगा.
अनिल मल्लय्या स्वामी.
अनिल मल्लय्या स्वामी, गाव?
कोंगनोळी.
कोंगनोळी, तालुका
कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. Mobile number?
956114
956114 8655.
8655.
किती गाय आहेत तुमच्याकडे आता?
गाई बारीक मोठ्या एक 10 आहेत.
बारीक मोठ्या 10 आहेत.
हा.
सर्व सलगरी प्युअर आहेत.
हा सर.
कोणत्या भागातले भरवता वळू?
आम्ही इकडून ह्याचे पार आपण आळाटीपासून इथं तिथून आम्ही इकडं आम्हाला कुठलं ब्लेडिंग चांगलं वाटेल ते आम्ही त्याचं भरवतो.
भरवता म्हणजे चांगले ब्लड लाईन असे
हा. आम्ही जास्त म्हणलं तर सलगरीच असतो.
सलगरी भागातले तुमच्या पट्ट्यातले म्हणजे भरवता.
माझाच बैल होता, माझाच वळ होता, माझाच बैल विकला मी थोड्या दिवसात.
हां हां हां.
सतीश माळवाडी म्हणून आहेत याला.
किती वर्षापासून गाय पाळता?
गाई आमच्या बघा, मी आता 18 वर्ष झाला हा धंदा करतोय.
18 वर्ष झालं.
हां.
हे तुमच्या भागातूनच चॉईस करून घेतले ते?
हो हो.
कालवडी घेतल्या होत्या का गाईच घेतल्यात?
नाही, पहिला आमच्या पूर्वी गाईच होत्या.
हां हां हां.
वडिलांनी राखत होते, वडील वेस्ट ड्रायव्हर आहेत.
हां, ST driver. ह्याच्या चाऱ्याचं नियोजन कसं असतं?
चाऱ्याचं नियोजन आपलं
हे अशा प्रकारच्या सुंदर आखीव रेखीव गायी आहेत त्या. अशी कातण फक्त ना जेवढ्या देवस्थानच्या महाराष्ट्रातील देवस्थानच्या ठिकाणी वेगवेगळ्या गावात, शहरात, गाव सिटीमध्ये ज्या जुन्या गायी सोडलेल्या आहेत त्या गायींची कातण अशी दिसते. म्हणजे काट्यातनं वरबडलं तरी फाटली तरी आपोआप सुकून जाते, जखम होत नाही, जखमा बऱ्या होतात, अंग धरून कातण राहते आणि शरीर मजबूत राहते. जसं की जवळजवळ 150 गायी फोंडशिरस बाललिंग देवस्थानच्या दाखवलेल्या, वाळवा तालुक्यातल्या बिरोबा देवस्थानच्या गायी दाखवलेल्या, शिवाय प्रत्येक शहरामध्ये असतील वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या गावात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण महाराष्ट्रात फिरताना आपल्याला गायी दिसतात. त्या हीच लाईन जुनी ओरिजिनल आपली ह्या लाईनमधूनच असतात.
चाऱ्याचं नियोजन कसं असतंय म्हणला?
चाऱ्याचं आपण असं कुठं तर असं ऊसाची फळं वगैरे अशी विकत घ्यायचे.
हां हां
आता रानात काही उन्हाळा दिवस आहेत, त्यामुळे त्यांना काही चरता काय आलं नाही बा.
पण हा बागायत पट्टा आहे, एकंदरीत ऊस बागायत पट्टा दिसला हा, द्राक्ष ऊस बागायत आणि काळी कसदार जमीन आहे ह्या भागात बऱ्यापैकी, म्हणजे चाऱ्याची एवढे तुटवडा भासत नसेल.
हो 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 हो. नाही नाही, एवढा तुटवडा नाही पडत, कारण असेल तर आम्ही विकत घेतो ना चारा.
हां हां हां
दोघांच्या मध्ये असं ऊसाचा रान वगैरे विकत घ्यायचं, असं मोठा एका शेतकऱ्याचं 20 एकरचा असेल, हे असेल, असं एकर 5-6 एकराचा ऊस असेल तर घेणे, गायींना चरवणे.
हां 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 हां. हम्म, हम्म.
अजून आम्ही एक दोघं तिघं जण मित्र आहोत, ते आता बाकी तिकडे एंडवाले, तोपर्यंत आम्ही इथं, तोपर्यंत आपण पाण्या टाईमपर्यंत इथे एंडवायचं, इथून एंडवून परत आपण साईडला जायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां हां. हां हां हां.
मग आम्ही सगळे दोघं मिळून आम्ही आता परत आणि ऊसात तिघं जाऊ शकतो, असं असतं ना.
हां हां हां.
ते खाल्ल्या साईडला इथं सलगर भागात इथंच खाल्ल्या साईडला त्या गायी आहेत.
मग जिथं घेतलंय तिथं मग सगळे मिळून जाणार. हां हां हां. म्हणजे घेतलेलं परत मिळून चाराय जाणार तिथे.
हो हो, मिळून घ्या जरा जायचं. कुठं तर असं शेतकऱ्यांना काय असेल तर मक्का वगैरे असं कोण बसवा म्हणलं तर बसवून आपण हे करायचं.
हां हां.
त्यांचं रान पण खाते, आपल्या गायांची पोटं पण भरतात, म्हणजे पोटं पण भरतात.
हम्म.
जितक्या दिवस खाईल तितक्या दिवस मालकांना म्हणायचं बसवतो.
हम्म, हम्म. खत होतंय म्हणजे मालकाला खत.
हां,
पाहू शकता अशा प्रकारच्या सलगरी खिल्लार. खिल्लार खोंड कालवड किती दिवसानंतर विकाय काढता तुम्ही साधारणतः?
आम्ही 6 महिने 5 महिने आणि त्यांना आम्ही आमच्याकडे ते बघायला येतात.
6 महिने 5 महिन्यानंतर विकाय.
रस्त्याने असं कोणतं असले ना, नंबर घेतात, फोन करतात, बघायला येतात.
हम्म. हां हां.
पुणे.